एकदम दाणेदार शॉपमधल्या मिठाईसारखी टेस्ट की एकदा खाल्ली की अजून खाल. फक्त तीन वस्तूंनी बनलेली हलवाई स्टाईल मिठाई, तेही घरच्या घरी. नमस्कार, मी आहे प्रथमेश आणि आज मी तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल एकदम टेस्टी आणि घरच्या घरी रेडी होणारी एक रेसिपी दाखवणार आहे. तर चला मग सुरुवात करूयात. एकदम टेस्टी आणि हलवाई स्टाईल मिठाई बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण घेणार आहोत अर्धा कप दूध. हे दूध उकळवून मी थंड होण्यासाठी ठेवलेलं नॉर्मल रूम टेम्परेचरवर. एक मोठी कढाई घेऊन त्यात दूध टाकून घ्यायचं. आता त्यात तूप टाकावं लागणार नाही, त्यासाठी आपण दुधाची साय टाकणार. त्यात मिल्क क्रीम किंवा मलाई सुद्धा टाकू शकता. दोन मोठे चमचे दुधाची साय टाकायची. तुम्हाला मलाई किंवा साय वापरायची नसेल तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. मी साय यासाठी वापरतोय ज्याने मिठाई थोडी रिच बनेल आणि त्याला शाईनही चांगली येईल. फक्त याची काळजी घ्या की मलाई आंबट नसावी आणि फ्रेश दुधाची असावी. त्यानंतर जी दुसरी सामग्री आपण टाकणार आहोत ती आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर मी घेतले पूर्ण एक कप. अर्धा कप दुधासाठी एक कप मिल्क पावडर लागेल या रेसिपीमध्ये. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि दूध नॉर्मल टेम्परेचरवालं यूज करायचं आहे, ज्याने हे चांगलं मिक्स होईल. आता दुसरी सामग्री जी आपण वापरणार आहोत ती आहे पनीर, ज्यामुळे मिठाईला मस्त टेस्ट येणार आहे. अडीचशे ग्राम पनीर आपण घ्यायचं आहे आणि ह्याला पूर्णपणे खिसून घ्यायचं. त्यानंतर जे दूध आणि मिल्क पावडर आपण मिक्स केलंय त्या कढईमध्ये हे सगळं पनीर टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईला आपण लो मीडियम गॅसवर ठेवायचं आणि त्याला मिक्स करत राहायचं थोडं थिक बनेपर्यंत. हे बघा, असं मस्त टेक्स्चर होईपर्यंत मिक्स करायचं आहे. एकदम मस्त टेक्स्चर आलेलं आहे. हलकं थिक झाल्यावरती त्यात आपण टाकायची साखर. वन फोर्थ कप साखर म्हणजे चार ते पाच चमचे साखर घ्यायची. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार साखर कमी जास्त पण करू शकता. साखर पूर्णपणे विरघळून जाईपर्यंत लो फ्लेमवर ठेवायचं आणि त्याला मिक्स करत राहायचं. आता त्यात इलायची पावडर टाकायची आणि तुम्हाला हवं तर तुम्ही एसेन्स सुद्धा टाकू शकता. हा टेक्स्चर बघा, एकदम मस्त दाणेदार झालाय आणि असाच टेक्स्चर होईपर्यंत आपल्याला हे शिजवत राहायचं आहे. एकदम परफेक्टली मिक्स झाले, दाणेदार kalakand सारखं टेक्स्चर आलाय. तूप अजिबात यूज केलं नाही आहे, पण तुम्हाला जर वाटत असेल की हे जरा जास्त ड्राय झालं आहे तर तुम्ही थोडं तूप सुद्धा यूज करू शकता. आता एक प्लेट घेऊन त्यावरती तुपाने त्याला ग्रीसिंग करून मस्तपैकी जो मिक्स आपण तयार केला आहे त्याला सेट करायचा आहे. तूप लावल्यामुळे मिक्स जो आहे तो प्लेटला चिपकणार नाही. वाव, काय टेक्स्चर आला आहे. आता या मिक्सला तुम्ही प्लेन ठेवू शकता किंवा तुम्हाला हवं तसं तुम्ही ड्रायफ्रुट्सने त्याला सजवू शकता. मी याला एकदम मस्त हलवाईसारखं सजवतोय. त्यावर थोडं थोडं पिस्ता टाकून त्याला मस्त सेट होऊ देऊयात.
याला आपण फ्रीजमध्ये किंवा बाहेर तीस मिनिटांसाठी सेट होऊ द्यायचं. आता आपण त्याला मस्त पीसमध्ये कट करून घेऊयात. आणि रेडी आहे आपली मस्त दाणेदार, टेस्टी आणि अगदी झटपट तयार झालेली kalakand barfi. ही मिठाई तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पाच ते सात दिवसांसाठी स्टोअर करू शकता. सो आपली kalakand barfi तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी आपल्या घरी ट्राय करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.